आणि नाशिकमधून आत्ताच एक बातमी हाती येते. शिवसेनेच्या दोन गटात वाद झालेला आहे आणि हा वाद शमवण्यासाठी, मिटवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलेला आहे. सागर वैद्य आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, या वादामागचं कारण काय?
हॅलो
सागर, माझा आवाज पोहोचतोय?
हो हो ज्ञानदा, आवाज येतोय.
सागर, या वादामागचं नेमकं कारण काय?
ज्ञानदा, खरं तर शिवसेनेचे दोन गट जबरदस्त आता इथे भिडले. या ठिकाणी एबी फॉर्मचं वाटप सुरू होतं शिवसेनेचं आणि यावेळेस माजी महापौर जे आहेत शिवसेनेचे विनायक पांडे यांची आणि महानगर प्रमुख अजय बोरस्ते, जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचे वाद झाले. विनायक पांडे हे जुने शिवसैनिक आहेत, माजी महापौर राहिलेले आहेत. त्यांच्या मुलाचं तिकीट पक्षानं नाकारलेलं होतं आणि त्या रागातून हा सगळा वाद सुरू झाला. याच्यामध्ये अजय बोरस्ते यांना बेदम मारहाण करण्यात आली अशा पद्धतीची माहिती जी आहे ती इथे मिळालेली आहे. त्यानंतर दोघंही समर्थक, अजय बोरस्तेंचे समर्थक आणि विनायक पांडेंचे समर्थक एकमेकांना भिडले. पोलीस प्रशासन या ठिकाणी जे आहे ते आलेलं होतं. सौम्य पद्धतीचा लाठीचार्जही केला गेला आणि तिकीट विकली गेली अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो विनायक पांडेंनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे.
बरं सागर, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.
ज्ञानदा.